आता आपण हॅशटॅगनी हॅशटॅग युजर्सची एक वेगळी एक्सेल शीट बनवणार आहोत. तर आपण राईटमध्ये पाहूया, स्क्रॅप हॅशटॅग युजर्स सिलेक्ट केलेलं आहे लेफ्ट साईडला. मग ऑपरेशनमध्ये बाय हॅशटॅग सिलेक्ट केलेलं आहे. आपण हॅशटॅग सिलेक्ट करतो आहोत इथे. एक्झाम्पलसाठी आपण दोन हॅशटॅग वापरलेले आहेत, ते पेस्ट केलेले आहेत, सेव्ह केला आपण इथे. मग आपण इनपुटमध्ये एक सिंगल हॅशटॅग दिलेला आहे. आपण स्क्रॅप करतो आहोत बाय फिल्टर, त्याच्यामध्ये आपण नेहमी बाय प्रोफाईलच सिलेक्ट करतो, कारण की मग आपल्याला मॅक्स मिनिमम हे देण्याची आवश्यकता नाही पडत. सेव्ह करूया आपण हे. आपण नंबर ऑफ फोटो URL जेवढे स्क्रॅप करायचे त्यांची संख्या टाकली. आपण पाहू शकतो स्क्रॅप बाय फोटो आपण ऑप्शनही टिक नाही केलेले आहे. डिले 10 ते 20 सेकंडचा टाकला आहे. आपण ॲक्शन स्टार्ट करत आहोत. आपण पाहू शकतो प्रोसेस कंप्लीट झाला आहे फॉर हॅशटॅग शाहरुख खान. आपण ग्रामडोमिनेटर हे फोल्डर ओपन करून स्क्रॅप हॅशटॅग हे फोल्डर बनलेले असणार, त्याच्यामध्ये पाहू शकतो दोन एक्सेल शीट्स तयार झालेल्या आहेत दोन वेगळ्या हॅशटॅगसाठी. एक आपण एक्सेल शीट उघडून पाहूया. ऋतिक रोशन ही एक्सेल शीट उघडून पाहिली तर आपल्याला अकाउंट, हॅशटॅग आणि फोटोचं URL तिन्ही माहिती मिळते.